जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
शेवटपर्यंत. चाल.
पल्लवी हालते, तुझा विश्वास नाही हा? तू तर अलगद वरपर्यंत गेलीस ग. हा? होय काय हो काय? चला, Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आम्ही आलो आता जेजुरीला. हे पहा आमचं नवीन कपल दिसतंय का? हात करा ग. आणि पल्लवी कुठे आहे बघ तू तिकडं. बरेच मेंबर आहेत. चला आता गड चढूया.
खाली रिक्षा आणावं जावं लागेल. आहे का नाही? कुठं
मॅनेजर.
खालून रस्ता आहे.
दादा, ए दादा, आता थोडा घे भंडारा. हा, दोघांच्या हातात एक एक पिशवी घ्या. अय, कशाला दम खाता एवढा? ए विशाल, ए विशाल, पहिला मान.
काय लाजायला लागलाय काय कळना मला तू. उचला ना काय तुला?
घाबरला.
आके वय.
ए तू बघे दादा. जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
शेवटपर्यंत. चाल. लाईट वेट. चाल. कमान. जातोय बाग. जातोय. हेवी वेट आहे क्या पटकन.
काय? वा, मोहीम फत्ते.
घ्या उचलून म्हणून.
जय मल्हार. पल्लवी हालते, तुझा विश्वास नाही हा?
तू तर अलगद वरपर्यंत गेलीस ग. होय काय हो काय आता काय बाई, चला मी आपण दहा टाका सगळ्या यांना पळवलं, तुम्ही दहा टाका.
गणेश कुठे गेले?
चला चला की आम्हाला.
तुम्हाला पण करायला
ए बाबा चला, कशाचं काय चल.
थांबे.
ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यावे. जय मल्हार. येळकोट. नवरा नवरीचं घ्या, इकडचं घ्या आम्हाला.
देवा
खूप छान असं दर्शन झालेलं आहे आमचं, पाहू शकता तुम्ही. आणि इथे काम चाललेलं आहे. तर आता एक प्रदक्षिणा घालणार आहोत आम्ही देवाला आणि म्हणजे आपलं छान असं दर्शन पूर्ण झालं. इथे तुळजाभवानी आईचं मंदिर आहे, तर चला तिथे नमस्कार करून येऊया. आता देवाला अभिषेक करायचा आहे, तळी भंडार उधळायचा आहे.
चल आपले तिथं कडेला चल.
आपण नमस्कार कर. हे काय बसले?
सोबत चल. देव भेट तरी भंडार मान्य करा. आमचा संसार सुखात ठेवा, आनंदात ठेवा. म्हणा जय मल्हार. हो, इकडे फोटो फोटो ठेवा. हात लावा सर्वांनी, सर्वांनी हात लावा. माझ्या मागं म्हणा, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, चिंतामणी मोरया, आनंदेचा उदय उदय, भैरवाचे चांगले, आगडोम नगरा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरे कोरटा, मस्तकी तोडा, आनंदाचा जय येळकोट येळकोट जय मल्हार. डोकं लावा दोघा दोघांनी, दोघांनी लावा पहिले. म्हणा जय मल्हार. दोघांनी लावा. म्हणा खंडेराया आले तुमच्या भेटीला, दही भंडारचं वजन उतरून घ्या. म्हणा जय मल्हार. लावा दोघांनी डोकं. म्हणा खंडेराया आले तुमच्या भेटीला, दही भंडारचं वजन उतरून घ्या. म्हणा जय मल्हार. सर्वांनी देवाला हात लावा. एकच घरातले देव आहेत ना आपले, लावा सर्वांनी हात लावा. म्हणा खंडेराया आले तुमच्या भेटीला, देव भेट, देवदर्शन, दही भंडार, नैवेद्य, अन्नदान, पोशाख पावन करा.
देवदर्शन, दही भंडार, नैवेद्य, अन्नदान,
आमचा संसार, आमचं कुटुंब आनंद आनंद करा. जेजूर गडावर दही भंडार मान्य करा.
मान्य करा.
म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
आपण लग्नात कसं गाव जेवण घालतो घालतो का नाही, तसं देवाला समाधान आणताय. डाळ गोड पीठ पीठ ते कसं आणतात तसं तसं देवाला आणताय. देव काय खात नाही, देव काय मागत नाही. आपल्या इच्छेप्रमाणे दक्षिणा दोनशे तीनशे अडीचशे पाचशे आपल्या इच्छेप्रमाणे कुटुंबाच्या नावाने संसाराच्या नावाने केलं जातं. आपला हाती आपल्या मागे दटका असा दटका मारा. मला पाठीशी या. म्हणा जय मल्हार. दोन हात करा. त्यांच्या ओटीत द्या. बस द्या ओटी. म्हणा खंडेराया भरल्या ओटीने भरल्या ओटीने आमचा संसार सुखात ठेवा.
खंडेराया भरल्या ओटीने भरल्या ओटीने आमचा संसार सुखात ठेवा.
म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
आपल्या देव ओटीवरून दक्षिण म्हणून ताटात ठेवा. म्हणजे सगळा देवतो झाला. आता फक्त देवाला एक संपूर्ण गोल फेरी मारा. ऐका ऐका की पहिलं देवाला संपूर्ण गोल फेरी मारा, मालकांच्या पाया पडायचं, मग ओटी काढायची.
कामी ठेवतो.
म्हणजे सगळा देवतो झाला आपला.
हे भाऊ
इकडे बघ भाऊ. सरळ बघ. पटकन संजय म्हणला म्हणा
जय मल्हार.
म्हणा जय म्हणला.
हा फिरव दादा.
आपल्या देवाला म्हणा जय म्हणला.
जय मल्हार.
दोन हजार तुमचे फोटो कोण आहे? देवाला संपूर्ण गोल फेरी मारा. पाच मिनिटं बसा. मालकांच्या पाया पडायचं, मग ओटी काढायची. म्हणजे सगळा देवतो झाला.
मी एकटा जाऊन येतो.
नाही सगळ्यांनी जायचं. आता तुम्ही मोठे म्हणून तुमच्या हातात देव दिला.
चला माझ्या
जय मला. हा सर्वांनी लावा. ही घ्या. ड्युटी पॅटर्न आहे का तुम्ही? ड्युटी पॅटर्न देत नाही तर तेल चालतं तरी चालेल. थोडं तेल घ्या. हा चालतं. जय मला. कुटुंब घ्या, आपलं कुटुंब घ्या. तुमच्या हातात कुटुंब घ्या.
वाटी हात लाव. हे तिकडून ये इकडे दर्शन पाहिजे.
येऊ का?
झाला ना आता विधी?
काय करायचं, वाटी आपली त्याचा गोल निवेद करायचा, आपल्या घरच्यांनी खायचा, दोघांनी खाल्ला तरी चालेल. हा त्या वाटी.
जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
ब्लर दिसतंय.
हे दिसतंय, चला येळकोट येळकोट सदानंदाचा. कसं लांब लांब तुम्ही इतके पळताय जोर जोरात बाई. काय कोण आहे पल्लवी तर तीन. या या अगं या ना.
माग जा, मध्ये परशी पडू नको, नीट जा.
मधली फरशी नाही मी फुटत. ओ या की पटपट.
अरे सगळ्यांना घ्यायचे तर या की पटपट.
थांब थांब. खूप छान असं आम्हा सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि खूप भारी वाटतंय. चला तर मस्त जेजुरीचं दर्शन तुम्ही सुद्धा आमच्यासोबत करा. आता आम्हाला काय काय घ्यायचं आहे ते आम्ही घेतो. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.